पहा, आमच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात ह्या चार मैत्रिणी आहेत आणि त्यांची खूप अशी जवळची मैत्री निर्माण झालेली आहे. त्यांनी एकमेकींना काही वस्तू ज्या आहेत त्या भेट देण्याचा संकल्प केलेला आहे. तर त्याच्यामध्ये प्रत्येकीने आणलेल्या ह्या वस्तू आहेत. ह्या पेन्सिल्स आहेत, त्याच्यानंतर हे पेन आहेत, हे शार्पनर्स आहेत आणि हे इरेजर आहे. अशा प्रकारे ह्या वस्तू आहेत. ही आहे शाकंबरी, शाकंबरी वडवेराव. ही आहे हर्षदा, त्याच्यानंतर ही आहे श्रुतिका, त्याच्यानंतर ही आहे अलिजा. तर ठीक आहे, आपण पाहूया हे नेमकं काय करताय. या चौघींनी आणलेल्या ह्या ज्या वस्तू आहेत हे पहा, आपल्याला पुन्हा एकदा मी दाखवतो ह्या वस्तू. हां, चल शाकंबरी.
मी आणलेले आहे चार पेन. मी पहिल्यांदा दिला दिल देणार आहे अलिजाला, दुसऱ्यांदा देणार आहे श्रुतिकाला, तिसऱ्यांदा दे तिसऱ्यांदा देणार आहे हर्षदाला आणि ही चौथ्यांदा मला.
थांबा. ठीक आहे. हां,
मी आणले एकसारखे चार शार्पनर. मी पहिल्यांदा देणार आहे श्रुतिकाला, दुसऱ्यांदा देणार आहे हर्षदाला, तिसऱ्यांदा देणार आहे शाकंबरीला आणि चौथ्यांदा मला.
मी एकसारखे चार इरेजर
थांबा.
मी एकसारखे चार इरेजर आणलेले आहेत. मी पहिल्यांदा शाकंबरीला देणार आहे, दुसऱ्यांदा अलिजाला देणार आहे, तिसऱ्यांदा हर्षदाला देणार आहे आणि चौथा माझ्यासाठी.
मी एकसारखे पेन्सिल आणलेले आहेत. मी पहिले शाकंबरीला देणार आहे, दुसऱ्यांदा अलिजाला, तिसऱ्यांदा श्रुतिकाला आणि एक माझ्यासाठी.
गुड, छान. यांच्या मैत्रीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. अभिनंदन.